Hi friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत कडू कारलं. कडू आहे त्याचं नाव, पण अजिबात कडू होणार नाही. मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर. मी कारले स्वच्छ केलेले आहेत आणि छान असे बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा छान असे पातळ काप करून घ्यायचे कारल्याचे. हे बघा असे. आणि ते एका प्लेटमध्ये सगळं घ्यायचं आणि त्यात मीठ टाकून ठेवायचं आहे जरासं. एक 4 ते 5 मिनटं ठेवायचं, मग त्या कारल्याला पाणी सुटतं. मग आपण ते एकदम असे हा मुठीमध्ये दाबून त्यातनं थोडंसं पाणी गळतंय, ते सगळं काढायचं. त्यामुळे कारलं अजिबात कडू होत नाही. तुम्ही त्या पद्धतीने करायचे. तर बघा, हे बघा, कारल्याला थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. तर मी आता तवा गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कारल्याचे काप जे आहेत ते हाताने असे मस्त सेपरेट सेपरेट ठेवायचे, एकावर एक अजिबात येऊ द्यायचे नाहीत. त्यामुळंच कारलं एकदम कडक बनतं आणि कडूसुद्धा होत नाही. आमच्या मुद्राला खूप आवडतं कारलं, मी सारखं बनवत असते असं. कडक बनवायचं एकदम लो फ्लेम करायची आणि हे उलटून पालटून सुद्धा घ्यायचं आहे. ते पण एकावर एक न पडता एकदम असं सिंपल एक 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 ठेवून द्यायचे. अशा पद्धतीनं जर तुम्ही कारलं केलं, ह्याला मीठ तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही. आपण आधीच मिठामध्ये हे ठेवलेलं असतंय, त्यामुळे त्याला मीठ वगैरे सगळं असतं, त्यामुळे मीठ वगैरे टाकायची काहीसुद्धा गरज नाही. कुणाला तिखट आवडत असेल तर तिखट टाकू शकता तुम्ही, ते पण हे कडक झाल्यावर खाली उतरल्यावर तुम्ही ते तिखट टाकू शकता. तर हे बघा, 4-5 मिनिटांनी झालेलं आहे. आमच्या मुद्राला अजिबात दम निघत नव्हता, त्यामुळे जे मी केलं होतं कडक ते तिला दिलं आणि ती बघा किती आवडीने खाते. अजिबात तिला कडू वगैरे लागत नाही, त्यामुळेच ती खाते. जर तुम्हाला सुद्धा अशी रेसिपी किंवा असं कारलं करायचं असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कडू होतंय की नाही. बघा आमची मुद्रा कशी खाते. तर चला, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि सांगा कसं होतंय ते, कडू होतंय की नाही. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखाद्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.